लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा, घटनात्मक सुरक्षा मिळावी, त्याचबरोबर कारगिल आणि लेहसाठी लोकसभा मतदारसंघांची निर्मिती केली जावी आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये लेहच्या स्थानिकांना संधी मिळावी, अशी लेहच्या नागरिकांची आणि तिथल्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि याच मागण्यांसाठी लडाखचे नागरिक गेल्या काही आठवड्यांपासून शांत उपोषण आणि मोर्चांद्वारे आवाज उठवत होते. मात्र चोवीस सप्टेंबरला लेहमध्ये घेतलेल्या मोर्चात तरुणांनी, म्हणजे ज्यांना आपण जेनझी म्हणू शकतो, ते आक्रमक झाले. परिणामी बुधवारी लडाखच्या लेह शहरात हिंसाचार उसळला, ज्यात आंदोलकांनी भाजपचं लेह जिल्हा कार्यालय जाळलं, सीआरपीएफच्या एका व्हॅनला आग लावली आणि यावेळी पोलीस वाहनांवर देखील हल्ला झाला. परिणामी पोलीस फायरिंगमध्ये चार जण ठार झाले तर सत्तरहून अधिक जण यात जखमी झाले आणि लेह शहरात कर्फ्यू जाहीर करण्यात आला. या हिंसाचाराने शांत आंदोलनाच्या शांततेला छळणारं रूप घेतलं, ज्यामुळे पन्नासहून अधिक लोकांना यात अटक झाली. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांनी या हिंसाचारानंतर आपलं उपोषण मागे घेतलंय. आणि इतकंच नाही तर पलीकडे केंद्र सरकारने सोनम वांगचुक यांच्या संस्थेकडे येणाऱ्या निधीची चौकशी देखील सुरू केली आहे. या हिंसाचाराला राजकीय रंग देखील प्राप्त झालाय, कारण भाजपाने थेट काँग्रेस कार्यकर्त्यांवर दंगल भडकवल्याचा आरोप केला. याच संदर्भात गेल्या दोन दिवसात बऱ्याच घडामोडी घडून गेल्या आहेत आणि याच घटनेसंदर्भात आपण महत्त्वाचे काही मुद्दे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लडाखमध्ये झालेल्या या आंदोलनाचं नेतृत्व करणारे प्रसिद्ध लडाखी सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक या घटनेवर म्हणाले की तरुण पिढीच्या भावना उफाळून आल्यामुळे ही घटना घडली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही जेनझीची क्रांती होती, त्यामुळे ते रस्त्यावर उतरले असं वांगचुक म्हणाले. आणि घडलेली घटना भयंकर होती, कारण शांततेत सुरू असलेल्या या आंदोलनाला अचानक हिंसक वळण मिळालं. झालेल्या मोठ्या आंदोलनादरम्यान आणि बंदच्या पार्श्वभूमीवर तरुणांच्या एका गटाने यावेळी दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या आणि लाठीमार केला. या चकमकीत चार जणांचा मृत्यू झाला तर तब्बल सत्तर जण यात जखमी झाले. आणखीन असंतोष उफाळू नये म्हणून काही संवेदनशील भागात अतिरिक्त सुरक्षा दल तैनात करण्यात आले. मुळात हे आंदोलन का करण्यात आलं, लडाखच्या नागरिकांची नेमकी मागणी काय आहे आणि ही मागणी मान्य झाल्यास नागरिकांना काय फायदा होऊ शकतो, आपण हे समजून घेऊया.
तर जसं की आपल्याला माहिती आहे, दोन हजार एकोणीस साली राज्यघटनेतील अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करून जम्मू काश्मीरचे विभाजन करत लडाखला स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आलं होतं. मात्र जम्मू काश्मीर प्रमाणे या ठिकाणी विधिमंडळाची स्थापना करण्यात आली नाही, त्यामुळे हा प्रदेश थेट केंद्राच्या कारभाराखालीच राहिलाय. त्यामुळे लडाखच्या नागरिकांची लडाखला राज्याचा दर्जा मिळावा आणि स्वायत्तता मिळावी अशी मागणी आहे. त्यानंतर आजपर्यंत लडाखमध्ये अनेक आंदोलनं सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर पर्यावरणवादी आणि सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांच्या नेतृत्वाखालील एका गटाने दहा सप्टेंबर पासून उपोषण सुरू केलं होतं. लडाखला सहाव्या अनुसूचीत समाविष्ट करण्यात यावं आणि राज्याचा दर्जा त्यांना देण्यात यावा अशी त्यांची मागणी होती. वांगचुक यांनी बुधवारी आपल्या एक्स हँडलवर शेअर केलेल्या व्हिडिओत असं म्हटलंय की ही तरुण पिढीची उफाळलेली भावना होती. त्यामुळे ते ह्या व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हणालेत आपण ऐकूया.
कुछ लोग सोचते हैं कि ये आ, हमारे समर्थक थे। मैं कहूँगा हमारे समर्थक से ज़्यादा, हालांकि समर्थक पूरा लद्दाख है इस मुद्दे पर लद्दाख के, मगर ये युवा पीढ़ी का भड़ास था, एक तरह का GenZ रेवोल्यूशन जो कि उनको सड़कों पे लाया। पाँच सालों से वो बेरोजगार हैं, एक के बाद एक बहाने करके उन्हें नौकरियों से बाहर रखा जा रहा है और फिर लद्दाख को संरक्षण नहीं दे रहे हैं। मैं हमेशा बोलता आया हूं कि ये नुस्खा है समाज में अनरेस्ट का, सोशल अनरेस्ट का, कि आप बिना काम काज के युवा को रखें और उनके जो लोकतांत्रिक अधिकार हैं उनको भी छीन लें ना। आज यहाँ पर कोई लोकतंत्र का मंच नहीं है और छठवां शेड्यूल जिसकी घोषणा की थी, वचन दिया था, वो भी नहीं माना गया।
तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, केलेल्या या मागण्यांपैकी एक भारतीय संविधानातील सहाव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम मधील आदिवासी भागांच्या प्रशासनासाठीची तरतूद आहे. या विशेष तरतुदीनुसार स्वायत्त जिल्हा परिषदा स्थापन करून त्या प्रदेशांना स्वायत्तता दिली जाते. या परिषदांना जमीन, जंगल आणि स्थानिक प्रशासनाशी संबंधित कायदे करण्याचे अधिकार असतात. याचा उद्देश म्हणजे आदिवासींचे हक्क, परंपरा आणि स्वशासन यांचं रक्षण करणं असं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बुधवारी या आंदोलनाचं नेतृत्व नेमकं कोणी केलं? झालेल्या या आंदोलनाचं नेतृत्व लेह ॲपेक्स बॉडी म्हणजेच लॅब या संघटनेने केलं.
या संघटना धार्मिक, सामाजिक आणि राजकीय गटांचं एकत्रीकरण आहे. सोनम वांगचुक हे लडाखच्या हक्क आणि विकासासाठी दीर्घकाळ काम करतात. हे या संघटनेचे सदस्य आहेत. द हिंदूच्या दहा सप्टेंबरच्या वृत्तानुसार वांगचुक यांनी या आंदोलनात आघाडी घेतली होती. ते इतर सदस्यांसह उपोषण करत होते, ज्याद्वारे त्यांनी केंद्र सरकारवर लडाखच्या प्रलंबित मागण्यांवर परिणामकारक चर्चा करण्यासाठी दबाव आणला. The Indian एक्सप्रेसच्या वृत्तानुसार मंगळवारी आंदोलनादरम्यान एक वृद्ध महिला आणि एक पुरुष बेशुद्ध पडल्याच्या घटनेनंतर लॅबच्या युवक विंगने बुधवारी लेहमध्ये बंदची हाक दिली होती. बुधवारी लेहमधील भाजप कार्यालयाबाहेर लॅबने मोठी मोर्चे बांधणी केली. त्यानंतर त्या कार्यालयाला आग लावण्यात आली. या चळवळीत कारगिल डेमोक्रेटिक अलायन्सनेही सहभाग घेतला. त्यांनी लॅबच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला आणि पंचवीस सप्टेंबर रोजी लडाख केंद्रशासित प्रदेशात एकात्मतेसाठी बंद पाळण्याचं आवाहन केलं, अशी माहिती द हिंदूने दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी लेहमधील भाजपा कार्यालयाबाहेर मोठी मोर्चे बांधणी केली गेली. त्यानंतर त्या कार्यालयाला आग लावली गेली. या घटनेमुळे लेहच्या आंदोलनासाठी भाजपने काँग्रेसला जबाबदार ठरवलंय. भाजपच्या I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी एक्स वर एक व्हिडिओ शेअर केला. त्यात त्यांनी आरोप केलाय की अप्पर लेह वॉर्डचे काँग्रेस नगरसेवक फुत्सोंग स्टॅन्झिन चेपाक हे लडाखमधील अलीकडील दंगलीमध्ये जमावाला भडकवताना दिसले होते. मालवीय यांनी प्रश्न उपस्थित केलाय, हीच का ती अस्वस्थता ज्याची राहुल गांधी स्वप्न पाहत होते? दरम्यान काँग्रेसशी संबंधित एकाने असं लिहिलंय की लेह लडाख मधील सोनम वांगचुक यांच्या उपोषणानंतर आज जेनझीच्या तरुणांची वेळ आली. ती मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेत आणि भाजपला त्यांनी वास्तव दाखवून दिलंय. काँग्रेस खासदार व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अलीकडेच भारतातील युवक आणि जेनझीला लोकशाही वाचवा असं आवाहन केलं होतं आणि निवडणुकीतील कथित गैरव्यवहारांवर त्यांनी टीका केली होती. तर भाजप नेत्यांनी राहुल गांधींवर आरोप केलाय की ते तरुणांना भडकवून देशात अराजक माजवण्याचा प्रयत्न करतात. दरम्यान मोठ्या प्रमाणावर झालेल्या हिंसाचार, जाळपोळ आणि रस्त्यांवरच्या संघर्षादरम्यान हवामान कार्यकर्ते सोनम वांगचुक यांनी लडाखसाठी राज्य दर्जा आणि सहाव्या अनुसूचीचा विस्तार करण्याच्या मागणीसाठी केलेले पंधरा दिवसांचं उपोषण मागे घेतलंय आणि वांगचुक यांनी भाजपाचे आरोप फेटाळून लावलेत. ते म्हणाले, काँग्रेसचा लडाखमधील युवकांवर इतका प्रभाव नाहीये की ते त्यांना आंदोलनासाठी एकत्र करू शकतील, असं ते एका पत्रकार परिषदेत म्हणाले होते. असं असलं तरी मात्र लेहमध्ये झालेल्या हिंसाचार प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना आज शुक्रवारी अटक करण्यात आली आहे. सोनम वांगचुक सरकारच्या रडारवर आहे. कालच सोनम वांगचुक यांच्या Students Education and Cultural Movement of Ladakh आणि एफ सी आर ए यांचा लायसन्स रद्द करण्यात आलं होतं. वांगचुक यांना लेह हिंसाचार प्रकरणात अटक करण्यात आली आहे, त्यामुळे हे प्रकरण आता आणखीनच तापण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.